वडापावचा जनक ठरला मुंबईचा हा मराठी माणूस, दादर स्टेशनपासून झाली सुरुवात. वडापाव हा कोणाला आवडत नाही. वडापावची क्रेझ ही केवळ मुंबईत नाही तर जगभरात आहे. वडापाव खाल्ल्यावर मन तृप्त होऊन जाते. तुम्ही कधी हा विचार केला आहे का की वडापावचा शोध नक्की कुणी लावला? या लेखातून आपण याविषयी सविस्तर जाणून घेणार आहोत. जाणून घेऊयात वडापावची रंजक कहाणी काय आहे. वडापाव प्रत्येकाचाच आवडता पदार्थ आहे. वडापावशिवाय आजच्या जगात कुणी राहू शकेल असं वाटत नाही. आज केवळ मुंबईतच नाही तर देशात आणि जगभरात वडापावचे स्टॉल्स आहेत. त्यातून जगभरातील खवय्यांपर्यंत हा वडापाव पोहोचला आहे. त्यामुळे वडापावची बातच निराळी आहे. परंतु तुम्हाला कधी हा विचार केला आहे का की वडापावची निर्मिती नक्की कोणी केली आणि पहिला वडापाव हा कधी उदयास आला? तर या लेखातून आपण वडापावची कहाणी आणि वडापावचे जनक कोण होते याची माहिती जाणून घेणार आहोत. खरं म्हणजे मुंबई ही स्वप्नाची नगरी आहे. यालाच सिटी ऑफ ड्रीम्स असे म्हटले जाते. याच शहराने अनेकांची स्वप्न पूर्ण केली आहेत. अनेकांनी आपले व्यवसाय सुरू केले आहेत. सोबतच हे व्यवसाय सातासमुद्रापारही नेले आहे. मुंबईतील सर्वात लोकप्रिय खाद्यपदार्थ आहे तो म्हणजे वडापाव. मुंबई आणि मुंबईचा वडापाव यांचे नाते खास आहे. मुंबईत आल्यावर वडापाव ट्राय नाही केला असं होतच नाही. बटाट्याची भाजी आणि बेसन पिठापासून तयार केलेल्या वडापावची जागा आता वेगवेगळ्या चवीच्या आणि फ्लेवरच्या वडापावने देखील घेतली आहे. Cheese vada pav, Manchurian vada pav, tandoori vada pav, grill vada pav, jumbo vada pav असे अनेक वडापावचे प्रकार खवय्यांमध्ये लोकप्रिय ठरत आहेत. मात्र जो ओरिजिनल वडापाव आहे त्याची चव विसरणं कोणालाही शक्य नाही. खरंतर वडापाव हा पदार्थ लोक चवीने आणि तितक्याच आवडीने खातात. मात्र या वडापावचा नेमका शोध कसा लागला किंवा कोणत्या व्यक्तीच्या डोक्यात वडापाव तयार करण्याची पहिली कल्पना आली हे फार कमी जणांना माहीत असेल. त्यामुळेच वडापावचा शोध लावणाऱ्या एका व्यक्तीविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. वडापावचा शोध हा एका मुंबईकराने लावला असून आज वडापावला जागतिक ओळख मिळाली आहे. वडापावचा शोध हा एका मुंबईकराने लावला आहे. मराठमोळ्या माणसाने साधारणपणे 60 वर्षांपूर्वी वडापावचा शोध लावला. वडापावच्या जन्माची कहाणी अत्यंत रंजक आहे. बटाट्याची भाजी आणि बेसनाचा घोळ तयार करून केलेला गरमागरम वडापाव पाहिला की अनेकांच्या तोंडाला पाणी सुटतंच.
याची कल्पना सुचली ती दादरमधील अशोक वैद्य यांना. त्यांना पहिल्यांदा मुंबईत वडापाव आणला. पाहता पाहता तो प्रचंड लोकप्रिय झाला. अशी माहिती विकिपीडियावरही मिळते. 1966 मध्ये अशोक वैद्य यांनी त्यांच्या खाऊच्या गाडीवर वडापाव ही नवीन डिश तयार केली असं म्हटलं जातं. तर काहींच्या मते दादरमधील सुधाकर म्हात्रे यांनी देखील याच काळात वडापाव करण्यास सुरुवात केली. 1970 ते 80च्या दशकात महाराष्ट्रातील अनेक मिल बंद पडल्या होत्या. त्यामुळे अनेक मिल कामगारांनी उदरनिर्वाह करण्यासाठी लहान लहान खाद्यपदार्थांचे स्टॉल सुरू केले होते. यात अनिल वैद्य यांनी वडापावचा व्यवसाय सुरू केल्याचं म्हटलं जातं. धकाधकीच्या जीवनात अशोक वैद्य यांनी अनेक जणांना धावपळ करताना पाहिलं होतं. मात्र वेळ आणि पैशाच्या अभावामुळे पोटात भूक असताना देखील या चाक्रमान्यांना पुरेसं जेवण मिळत नव्हतं. त्यामुळेच कमी पैशात पोट भरेल असा पदार्थ तयार करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि वडापावचा शोध लागला.